शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक महान विद्वान, शिक्षणतज्ञ, तत्वज्ञ, शिक्षक, लेखक व भारताचे राष्ट्रपती होते. त्यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी साली तामिळनाडू राज्यातील तिरुत्तनी या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सीताम्मा व वडिलांचे नाव सर्वपल्ली वीरास्वामी हे होते. ते लहानपणापासून अभ्यासात खूप हुशार होते. त्यांनी अभ्यासाच्या जोरावर अनेक शिष्यवृत्त्या मिळवल्या. त्यांनी मद्रास ख्रिश्चन कॉलेजमधून पदवीचे शिक्षण घेतले. तिथे त्यांनी फिलॉसॉफी या विषयात प्रथम क्रमांक मिळवला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी शिक्षण पूर्ण केल्यानंतर मद्रास प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये फिलॉसॉफी हा विषय शिकण्यास सुरुवात केली. त्यानंतर ते कलकत्ता युनिव्हर्सिटीत कार्यरत झाले. असे करता करता त्यांनी अनेक युनिव्हर्सिटीचा कारभार सांभाळला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन एकोणीसशे बावन्न साली भारताचे उपराष्ट्रपती झाले. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नच्या दुसऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत ते पुन्हा भारताचे उपराष्ट्रपती झाले. उपराष्ट्रपती त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल भारत सरकारने त्यांना देशाचा सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न प्रदान केला. एकोणीसशे बावन्न साली डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन भारताचे राष्ट्रपती बनले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी शिक्षण क्षेत्रात खूप मोलाचे योगदान दिले. त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ व सर्व शिक्षकांच्या सन्मानासाठी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून भारतभर साजरा केला जातो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन सतत इतरांसाठी झटत राहिले. अखेर सतरा एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर साली डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी अखेरचा श्वास घेतला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे कार्य शब्दात व्यक्त करता येणार नाही असे उत्तुंग आहे. अशा या थोर शिक्षकास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.